सिंगल पीस पण तुम्हाला होलसेल रेटमध्ये मिळेल. हे 250 पासून स्टार्ट आहे आपले
हे बघा, हे पण 250.
प्युअर पर्यंत.
अच्छा, ही एम्ब्रॉयडरीवाली आहे, ती 450ला आहे.
अशी बघा, अल्फाईन, प्युअर अल्फाईन.
हे पण अल्फाईनचेच आहे ना?
हे सगळे 650 रुपयाला प्युअर सिल्कमध्ये येणार तुम्हाला.
हे 650ला आहे ना?
मोडाल सिल्क
550ला आहे.
550ला आणि फुल इंटरलॉक येणार.
छान.
आपली शिलाई स्टिचिंगमध्ये काय तुम्हाला प्रॉब्लेम्स नाही येणार.
ओके हाजी.
4XL ची साईज आहे सर. करू शकतो चेन आहे बघा, असं दूध पाजासाठी हे चेन आहे आपली.
ओके, अल्फाईनमध्ये 400ला आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज आलोय मी चिंतामणी क्रिएशनला आणि ह्या दुकानामध्ये आहे ना तुम्हाला आहे ना सगळं काही बघायला मिळेल. म्हणजे long kurti, short kurti, co-ord set आणि 3 piece suit, 2 piece suit आणि बेडशीट आणि सगळं रिझनेबल प्राईसमध्ये. इकडे तुम्ही आहे ना होलसेलमध्ये पण घेऊ शकता आणि रिटेलमध्ये पण घेऊ शकतात. हे दुकान आहे ना रोज चालू असतं. सकाळी मला वाटतं 11ला चालू होतं, ते रात्री 10 वाजेपर्यंत असतं. ह्याची पूर्ण डिटेल आहे ना मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पण देईल. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. हे तर बघा मित्रांनो, हे दुकान आहे चिंतामणी क्रिएशन आणि इकडे आपल्याला आहे ना सगळं काही बघायला मिळेल. Short kurti, long kurti, gown, Kalamkari kurti, co-ord set. आणि हे समोरच आहे ना तुम्हाला दाखवतो, हे पटेल आहे ना शोरूम आहे साडीचं, त्याच्या समोरची जी गल्ली आहे. आणि हे बघा, हे ॲपलचं सलून आहे. आणि तरी मी तुम्हाला आहे ना व्हिडिओमध्ये आहे ना कॉन्टॅक्ट नंबर पण देईल. तर सगळ्यात पहिले आहे ना आपण आहे ना ओनरला भेटूया. आणि हे तुम्ही दुकान बघता ते इथं बेडशीट पण आहे. हा काय ते बघा, हे ओनर आहे दुकानाचे. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार दादा, नमस्कार.
दादा, आपलं नाव काय?
ललित जैन माझं नाव आहे आणि माझे शॉपचं नाव आहे चिंतामणी क्रिएशन आहे.
अच्छा, आणि
हे आपली स्वतःची शॉप आहे आणि आपण होलसेल आणि रिटेल दोन्ही आपण करतोय.
अच्छा, होलसेल रिटेलमध्ये पण.
कॉटनचे हा होलसेल रिटेल दोन्ही मिळेल. सिंगल पीस पण तुम्हाला होलसेल रेटमध्ये मिळेल आणि बल्क क्वांटिटी पण मिळेल आपल्याकडे. बल्क क्वांटिटीसाठी तुम्हाला फोन करायला लागेल आणि ऑनलाईन पण आपण करतो.
ओके.
ऑनलाईनसाठी तुम्हाला फोन करून मला सांगा की काय वस्तूमध्ये तुम्हाला पाहिजे, मी ऑनलाईन तुम्हाला सगळे फोटोज दाखवू.
अच्छा, अरे खूप छान.
व्हिडिओ कॉल्सवर पण तुम्हाला सगळे दाखवू शकतो मी.
अच्छा, म्हणजे तुम्ही व्हिडिओ कॉलवरती पण दाखवतात, म्हणजे कलेक्शन काय आहे आणि कसं आहे.
हां हां दाखवू शकतो. हां
आणि समजा आता ऑर्डर असेल, बल्क ऑर्डर, ती कितीपर्यंत असेल म्हणजे?
हां बल्क कितीपर्यंत म्हणजे तुम्ही 2000 ते 3000 पर्यंत ऑर्डर दिली तर आम्ही पाठवून देतो, म्हणजे बल्कमध्ये पण पाठवून देतो, होलसेलमध्ये पण.
अच्छा, जर कोणाला समजा आता घरनं सुरुवात करायची असेल तर 2, 3, 5 हजारापर्यंत आपण सुरुवात करू शकतो.
हां आता करू शकतो ते. हां 5000 पासून सुरू करतो. बेस्ट आहे, बेस्ट आहे.
अरे वा, खूप छान. तर
तर त्यांच्यासाठी आम्ही म्हणजे हेल्प पण करू त्यांना, म्हणजे काय कसं करायचं ते आम्ही त्यांना आयडिया देतो काय.
अच्छा, तर आपण सगळ्यात पहिले आहे ना आता कॉटन कुर्ती बघूया आपण. हां
हां चालेल. माझ्याकडे कुर्तीमध्ये आपल्याकडे शॉर्ट कुर्ती आहे, एम साईजपासून 5XL पर्यंत आहे आणि आपल्याकडे असे हां 5XL पर्यंत आहे.
हां, शॉर्ट. अच्छा, एम साईजपासून ते 5XL पर्यंत आहे.
आणि हे प्युअर कॉटन आहे आणि ब्रँडेड वस्तू आहे आपल्याकडे. मयूरची, गणेशची सगळे मिळेल तुम्हाला. हे 250 पासून स्टार्ट आहे आपले. हे 250 पासून स्टार्ट आहे. प्युअर कॉटनचे आहे, Pure cotton, 100% cotton.
सुंदर आहे, कॉटन आहे ना? Pure cotton,
हे बघा सगळे तुम्हाला व्हेरायटीज सगळेच मिळेल याच्यामध्ये.
छान पॅटर्न आहे.
बघा तुम्हाला सगळेच व्हेरायटी अशी मिळेल कॉटनची. अशी ॲपल कट आहे, असं काता कॉटन आहे. 250 पासून स्टार्ट आहे आपल्याकडे. नंतर ते हे मी तुम्हाला 250ची रेंज दाखवतोय.
ही कितीची रेंज तुम्ही दाखवता ते मला? अच्छा, ही 250ची रेंज आहे.
250ची रेंज आहे, 250ची रेंज.
पण जर कोणाला जर समजा आता ही सिंगल पाहिजे तर सिंगल पण 250 रुपयाला ना?
सिंगल पास पण 250 रुपयाला देऊ मी, त्यांच्यामध्ये काय प्रॉब्लेम नाही.
अच्छा, हे बघा,
हे बघा, हे पण तुम्हाला 250 रुपयाला भेटेल. होलसेल रेट आहे आपला सगळे.
हे बघा, हे पण 250 रुपयाला. आता हे जे काय आपण बघतोय ते 250च्या रेंजमध्ये बघतोय आणि सिंगल प्राइस म्हणजे सिंगल पीस पण मिळेल आपल्याला.
250 रुपयाला सगळे भेटेल. याच्यामध्ये तुम्हाला 250 पासून 350 पर्यंत आहे. हे 350 वाली पण आहे आपल्याकडे, 350 पासून आहे.
अच्छा, ही 350 वाली आहे. हे पण कॉटन आहे ना?
हा प्युअर कॉटन, 100% कॉटन आहे. आणि थोडीशी भारी पाहिजे 450 पर्यंत, ते पण आपल्याकडे आहे. त्याच्यामध्ये थोडेसे डिझाईन्स आणि फॅब्रिक्स मध्ये थोडा फरक आहे. आणि आपले सगळे कॉटन 60-60 कॉटन्स आहे. फुल गॅरंटी, कलर वलरची गॅरंटी असते आपली. हे सगळे क्वालिटी अशी मिळेल, हेवी क्वालिटी.
हे काय प्राइसमध्ये?
हे 450ची आहे.
अच्छा, 450ला आहे.
याच्यामध्ये सगळे हे थोडी हेवी क्वालिटी आहे, प्रीमियम क्वालिटी आहे कॉटनची. असे सगळे शॉर्ट कुर्तीज तुम्हाला वेगवेगळे डिझाईन्स वेगवेगळे सगळे मिळणार. हे फ्रॉक स्टाईलमध्ये आहे, हे प्रिन्सेस कटमध्ये आहे.
अच्छा, हे बघा, हे प्रिन्सेस कटमध्ये आणि ते फ्रॉक स्टाईलमध्ये आहे.
आणि असे शर्ट टाईप पाहिजे तर शर्ट टाईप पण आज हल्लीची मुली असं घालतात सगळे शर्ट, लेडीज पण घालतात. असे शर्ट टाईप पॅटर्न्स पण आले कॉलर्समध्ये, प्युअर 450 रुपीज.
छान आहे. हे कितीला आहे? अच्छा, ही 450ची रेंज आहे.
आणि हे एकदम फुल गॅरंटीवाले फॅब्रिक्स आहे. यामध्ये काय तुम्हाला कलरची प्रॉब्लेम येणार नाही, श्रिंकेजचा प्रॉब्लेम येणार नाही, फुल गॅरंटी आपली.
ओके.
क्वालिटी एकदम प्रीमियम येणार तुम्हाला. कलमकारीमध्ये पण आपल्याकडे आहे अवेलेबल.
अच्छा, कलमकारीमध्ये पण आहे तुमच्याकडे.
कलमकारीची पण तुम्हाला दाखवतो. हा, कलमकारीची पण दाखवतो. हे बघा, हे 450ला आहे कलमकारी प्युअर कुर्ती, शॉर्ट कुर्ती.
अच्छा, हे बघा, प्युअर कलमकारीमध्ये शॉर्ट कुर्ती आहे, 450ची रेंज आहे ही. छान. याच्यामध्ये साईज किती बोलले तुम्ही?
साईज तुम्हाला 5XL पर्यंत आहे, 5XL पर्यंत.
M2? अच्छा,
एक 5XL ची साईज दाखवतो तुम्हाला मी.
हा एक 5XLची दाखवा ना मला.
हे बघा, हे आपली 5XL ची प्रॉपर येणार, 52 पर्यंतची साईज येणार.
अच्छा, 52ची साईज आहे ना ही?
हा, 52 ची 5XL ची आपली 52 ची येणार.
ते याची काय प्राइस असणार?
हे तुम्हाला 400 ला पडणार, 400 रुपयाला 52 ची साईज.
400 रुपयाला. अच्छा
आपले एकदम होलसेल प्राइस आहे. आणि याच्यामध्ये एक तुम्हाला 3XL ची पण साईज दाखवतो, 4 ची पण दाखवतो. असं हे बघा, 3XL ची पण साईज आहे. हे 3XL ची आपली 46 ची,
अच्छा, ही 46ची साईज आहे ना 3XL?
46 ची, हा 3XL.
हा, याची काय Price आहे?
हे तुम्हाला आपल्याला 400 ला पडणार, 400 रुपये.
400 रुपयाला. ही किती साईज आहे?
हे तुम्हाला 3XL ची आहे. आता 4XL ची मी तुम्हाला साईज दाखवतो.
हा, 4XLची तुम्ही दाखवत होते.
हे 4XL ची साईज मिळणार, 4XL proper 4XL.
अच्छा, ही 4XLची साईज आहे ना? आणि कितीला 4XLची?
हे सेम रेंज 3, 4, 5 चे 400 रुपीजला तुम्हाला.
Same range ना? अच्छा, 400 रुपयाला आहे. छान. आणि आता आपण दुसरं काय बघतोय आता?
दुसरं आता आपण तुम्हाला मी गाऊन दाखवतो. नाईट गाऊन आहे आपल्याकडे.
हां,
आपल्याकडे प्युअर कॉटनचे आता नाईट गाऊन 350 300 चे होते, ते आपण सेलमध्ये काढले आता 250 रुपयाला. ऑफर दिली आहे सगळे, हा सगळ्याला ऑफर दिली आपण.
अच्छा, ही 250 रुपयाला.
250 रुपयाला प्युअर कॉटन गाऊन मिळणार तुम्हाला, प्युअर कॉटन मध्ये मिळणार.
हे प्युअर कॉटनमध्ये आहेत का?
आपल्याकडे बाटिक कॉटन्स मध्ये पण आहे, बाटिक कॉटन्स पण दाखवतो तुम्हाला मी. प्युअर बाटिक कॉटन्स पण आपल्याकडे, ते पण 250 रुपयाला मिळणार. ते तुम्हाला अख्खा, हा प्युअर बाटिक पण तुम्हाला 250 रुपयाला मिळणार, प्युअर कॉटन.
हे प्युअर बाटिक पण?
प्युअर बाटिक 250 रुपये, 250 रुपये प्युअर बाटिक कॉटन आहे.
हे बघा, हे 250 रुपयाला आहे प्युअर बाटिकमध्ये आणि साईज पण चांगली लॉंग साईज आहे.
साईज पण तुम्हाला फ्री साईज आहे, एकदम मोठी साईज आहे.
अच्छा, फ्री साईज आहे ना?
याच्यामध्ये XXL पर्यंत साईज येते, ते एकदम जम्बो असते XXL. ते पण मी तुम्हाला दाखवतो.
हा, एक XXL दाखवा.
हे XXL हे 350ला पडणार, 350 प्युअर XL, full jumbo size.
अच्छा, XXL 350ला. हे बघा, घेरा बघा केवढा मोठा आहे याचा. जम्बो साईज आहे ना ही?
हा जम्बो साईज आहे, एकदम जम्बो साईज, फ्री साईज आहे, एकदम जम्बो साईज आहे, फुल साईज आहे एकदम. आणि आपल्याकडे थोडीशी हेवी पण पाहिजे जयपुरी कॉटन मध्ये, तर हे 350ला पडणार आपल्याकडे.
हा, अच्छा, जयपुरीमध्ये 350 रुपयाला आहे.
350, 350 रुपये कॉटनची बघ, प्युअर जयपुरी कॉटन.
अच्छा, हे बघा, प्युअर जयपुरी कॉटन आहे.
आपण हे स्वतः स्टिच करून घेतोय, आपण स्वतःच बनवतोय, हे आपलं स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे.
अच्छा
हे जयपुरी कॉटन, जयपुरी कॉटन मध्ये पण तुम्हाला सगळेच वेगवेगळे डिझाईन्स, वेगवेगळे क्वालिटीज मिळणार. हे बघा, हे सगळे 350 वाले, याच्यात थोडीशी हा 350 वाले, हे याच्यामध्ये थोडीशी एम्ब्रॉयडरी वाली पाहिजे तर हे 450 पर्यंत.
अच्छा, हे 350 वाले आहेत ना हे पण? अच्छा, ही एम्ब्रॉयडरीवाली आहे ती 450ला आहे.
अशी बघा, अशी गलेला एम्ब्रॉयडरी येणार, आपण स्वतः करून घेतो. फिनिशिंग आहे आपला, सगळे फुल स्टिचिंग मध्ये पण आपली फिनिशिंग आहे, पूर्ण इंटरलॉक असते आपला, एकदम इंटरलॉक, फुल इंटरलॉक येणार आपला, सगळीकडे इंटरलॉक येणार आपला.
स्टिचिंग कशी आहे? अच्छा, इंटरलॉक आहे काय? छान,
स्टिचिंग एकदम छान आहे.
मस्त आहे. कलर पण खूप छान आहे याचा.
आणि आपल्याकडे अल्फाईनची पण गाऊन भेटतात, फॅन्सी थोडेसे अल्फाईन.
अच्छा, अल्फाईनचे. हां, अल्फाईनचे कितीपर्यंत असतात?
अल्फाईन आपल्याकडे 500 रुपये पासून स्टार्ट आहे आणि तुम्हाला 650, 600 ना.
कारण की बाहेर महाग आहे अल्फाईन.
अल्फाईनची क्वालिटी हेवी असतात. आणि बघा, अल्फाईन प्रीमियम क्वालिटी असते. बाहेर तुम्हाला शोरूम मध्ये 1000-1200च्या खाली नाही मिळणार. हे 550च आहे, हा 550ला.
अच्छा, 550ला ही अल्फाईन.
अशी कॅटलॉग डिझाईन पण पाहिजे तर आपल्याकडे मिळणार 650ला.
हे बघा, हे पण अल्फाईनचेच आहे ना?
हा अल्फाईन, प्युअर अल्फाईन, हे सगळे 650ला.
हे 650ला आहे ना?
हा हे 650ला, एकदम क्वालिटी प्रीमियम येणार तुम्हाला.
मैं भी ऐसे पहन के आई थी तो वो
हे बघा, हे पण क्वालिटी प्रीमियम येणार, हे पण प्रीमियम क्वालिटी आहे.
हे बघा,
नहीं ना, मुंबई तिथून
अल्फाईन मध्ये बरेच पॅटर्न, बरेच कलर आहेत. ही कितीची रेंज तुम्ही मला दाखवली?
हे तुम्हाला 600ची रेंज दाखवली मी, 600.
ही 600ची रेंज दाखवली आहेत ना मला.
हो, तुम्ही एक्सप्लोर करता ना?
छान कलर आहे.
मी ते
अच्छा, ओळखतात तुम्ही मला?
हो, बघते मी. तुमचं नाव म्हणजे ह्याच्यात येतं असं क्रॉस क्रॉस है ना?
बरोबर. हो हो हो, कांबळे, अक्षय कांबळे, बरोबर.
तुमचं कांबळे का काहीतरी
हे बघा, आपले सबस्क्रायबर मिळाले आहेत.
अक्षय ना? आकाश का अक्षय?
अक्षय, अक्षय, अक्षय कांबळे.
हे बघा, हे सगळे तुम्हाला
तेच मी तुमच्याकडे मगाचपासून बघत होते, तुम्हीच आहात, पण तुम्ही
हा हा
आतमध्ये
प्रत्यक्षात वेगळे वाटता आणि असे वेगळे.
हा, मी कॅमेरावर थोडा चेंज वाटतो आणि प्रत्यक्ष थोडा हे.
हा
हे बघा, हे सगळे अल्फाईनचे आहेत आणि 600ची रेंज आहे ना ही सगळी अल्फाईनचे?
600, 650ची रेंज.
अच्छा, 600 650 आहेत.
में आएगा ये।
हे पण मस्त आहे, छान आहे. आणि हे बघा, हे डेमो म्हणून इकडे दिले आहेत ना.
या आता आपण ड्रेस दाखवू तुम्हाला.
आता ड्रेस बघूया आपण.
पहना नहीं, पहन के देखा सब
हे बघा, यांच्याकडे
हुआ है
कुछ नहीं वैसे
2 मिनट रुकना पड़ेगा, मेरा वीडियो शूट चल रहा है, 2 मिनट.
व्हरायटी खूपच आहे आणि कलर पण खूप आहे यांच्याकडे.
मालूम है, मैं इनको पहचान
हे बघा,
बैठ जाओ उधर बाहर है टेबल पे.
अभी अभी वो बाहर
अभी इधर का ये देखो, ऐसे में आएगा
हा सेट आहे का?
सेट मध्ये दाखवतोय तुम्हाला. आता माझ्याकडे ऑफर चालू आहे हेवी ड्रेस मध्ये.
ये, ऐसे कॉटन
अच्छा, काय ऑफर चालू आहे?
हे आता हे 1500 2000चे ड्रेस सगळे 1100 रुपयाला चालू आहे आपल्याकडे ड्रेस.
पूरा सेट आएगा।
अच्छा, हे 1100ला आहे.
1100 रुपयाला प्युअर सिल्क मध्ये येणार तुम्हाला. मोडाल सिल्क, डोला सिल्क सगळे मध्ये मिळणार.
चलेगा ऐसे?
अच्छा, 3 पीस आहे ना पूर्ण हा?
3 पीस आहे, 3 पीस.
नहीं, कुछ नहीं होलसेल
एक दुपट्टा मला याचा ओपन करून दाखवा ना.
हा, दुपट्टा एक ओपन करा.
दुपट्टा पण हेवी आहे.
हा, हेवी दुपट्टा आहे आपला. हे सगळे हेवी दुपट्टा, पूर्ण हेवी दुपट्टा येणार
अच्छा, हे बघा, या 1100ची रेंज आहे ही. आणि कोणतं तुम्ही बोलले फॅब्रिक आहे?
आपला. हे डोला सिल्क मध्ये आहे.
अच्छा, हे डोला सिल्कमध्ये आहे ना, ग्रीनमध्ये.
हा, विचित्र सिल्क आहे, डोला सिल्क आहे, विचित्र सिल्क आहे, सगळे वेगवेगळे सिल्क्स आहे. बघा, हे बघा.
अरे वा, हा पण छान आहे येल्लोवाला,
आता सगळे डिस्काउंट रेट चालू आहे.
मस्त आहे. हा येल्लोवाला कितीला आहे?
येलो वाला पण 1100ला. आता ऑफर चालू आहे.
हा पण 1100ला आहे. अच्छा, ऑफर चालू आहे.
हे सगळे 1600, 1500, 1800चे सगळे ड्रेस 1100 रुपयाला ऑफर चालू आहे.
हा पण मस्त आहे, मरूनवाला छान आहे.
हे बघा, दुपट्टा पण हेवी आहे यांची. सगळे सगळे प्रीमियम मध्ये मिळणार.
साइज है, फुल साइज.
पॅन्ट क्वालिटी सगळे प्रीमियम मध्ये मिळणार.
कौन सा फुल साइज?
हे बघा, आता हे आपण जे पण काय बघतो ना, 1100ची रेंज आहे ही. 3 पीस सूट आहे पूर्ण हा.
याच्यापेक्षा थोडीशी हेवी पण आहे आपल्याकडे, जे आपले 2000 1900चे आहेत, ते 1300 रुपयाला ऑफर मध्ये काढले आता.
हा, अच्छा, हे 2000 1900 तो ऑफरमध्ये 1300ला येते.
1300 रुपयाला, 1300ला काढतो, 1300.
छान मटेरियल आहे.
हे पण स्ट्रेचेबल पॅन्ट आहे.
1300 रुपयाला बघा.
हे पण याच्यामध्ये 3/4 स्लीव्ह पण दिलेली आहे आपल्याकडे.
अच्छा
हे तुम्हाला 1100 रुपयाला पडेल.
अच्छा, हे 1100 रुपयाला आहे.
1100 रुपयाला फुल स्ट्रेचेबल पॅन्ट आहे आपल्या. साईज, पॅन्टची क्वालिटी फ्री साईज आणि याच्यामध्ये तुम्हाला M to 5XL पर्यंत साईज आहे माझ्याकडे सगळे.
फ्री साईज आहे ना ही? अच्छा, M to 5XL पर्यंत याच्यात पण आहे तुमच्याकडे 3 सूटमध्ये.
5XL पर्यंत, 5XL पर्यंत.
ओके, छान, मस्त आहे.
हा आहे 5XL. असं क्वालिटी.
जो हिरवी ओढणी ती कुठली आहे? ही हिरवी नाही नाही, ही ही काळी आहे का?
ही बघा, ही हिरवी ओढणी. हे याची ओढणी, हे याची ओढणी.
ती कशावर आहे?
हां
आता तुम्ही तुम्हाला कॉटनचे पण दाखवतो तुम्हाला.
हां,
माझ्याकडे जे ड्रेस आहे, कुर्ती पॅन्ट आहे आपल्याकडे, जे 550, हा 2 पीस सेट आहे.
अच्छा, 2 पीस सेट आहे हा.
550 पासून स्टार्ट आहे आपल्याकडे.
550 रुपयाला हा.
550ला कॉटनचे, Pure cotton.
कॉटन आहे ना हे पण?
हे बघा, ही कुर्ती आणि हे पॅन्ट डिजिटल प्रिंट आहे आणि मिल प्रिंट आहे.
ही प्रिंट कसली आहे? डिजिटल प्रिंट आहे काय?
हे जाणार नाहीये प्रिंट आपली.
अच्छा, ही प्रिंट जाणार नाही.
नाही नाही, प्रिंट नाही जाणार. याच्यामध्ये तुम्हाला खूप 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 कलेक्शन, खूप कलेक्शन आहे.
छान आहे, कुर्ती पण मस्त आहे आणि पॅन्ट पण छान आहे. पॅटर्न मध्ये पॅन्ट आहे.
पॅन्ट मध्ये आपली पॉकेट्स पण येणार. पॅन्ट मध्ये पॉकेट्स पण आहे, पॅन्ट मध्ये पण पॉकेट्स आहे.
अच्छा, पॉकेट्स पण येणार का? दाखवा जरा मला, किती पॉकेट आहे त्याला?
बघा, एक सिंगल पॉकेट येतात आपल्याकडे, वन साइड पॉकेट. हे बघा, असे असे वन साइड पॉकेट्स आहे.
ओके, 550ला आहे.
550ला फुल साईज आहे.
छान.
हे तुम्हाला मी आता दाखवलं, एल साईज दाखवलंय, कलर नाही.
याच्यामध्ये कलर किती आहेत? अच्छा,
डिझाईन तुम्हाला खूप भेटणार. याच्यामध्ये कलर नसते, साईज भेटणार तुम्हाला.
ओके, साईज किती आहे याच्यामध्ये?
याच्यामध्ये पण माझ्याकडे M to 5XL पर्यंत आहे.
अच्छा,
असं सगळे कलेक्शन्स आहे आपल्याकडे सगळे.
याच्यावर दुपट्टा
दुपट्टावाला वेगळे येणार डिझाईन. हे आता तुम्हाला कुर्ती पॅन्ट दाखवतोय सगळे.
हे बघा, हे
हे सगळे कुर्ती पॅन्ट आहे.
मस्त 2 पीस सेट आहे. 550ची रेंज आहे. छान आहे.
550, 650, दोन रेंज आहे माझ्या, दोन रेंज आहे.
अच्छा, दोन रेंज आहे ना, 550, 650. हा कलर छान आहे.
हे मी तुम्हाला आता सॅम्पल दाखवतोय. हे सगळे बिन कॅटलॉग वाले सगळे 550चे, कॅटलॉग वाले 650चे सगळे आपले.
ओके, हे बघा, कॅटलॉगवाले ते 650ला आहे आणि विदाऊट कॅटलॉग
आपका पैक क्या होगा?
नहीं, मुझे देखने दो.
आहे ते 550ला आहे.
आप इधर पैक से देखिए।
हा बघा, हा पण मस्त आहे.
ओ, ये बीच में खड़े हैं.
हा बघा, छान.
आणि याच्यामध्ये आपण एक दुपट्टेवाले पण ठेवलेले, दुपट्टेवाले पण तुमच्या आपल्याकडे मिळणार तुम्हाला. हे बघा, हे दुपट्टेवाले पण आपल्याकडे आहे, सगळे कलेक्शन मिळणार.
कलर खूप छान आहे हा याचा.
हे कुर्ती, पॅन्ट आणि दुपट्टा तिन्ही येणार. कुर्ती, हे दुपट्टा, 3 पीस सूट आहे, प्युअर कॉटन, प्युअर कॉटन मध्ये आहे.
अच्छा, हा 3 पीस सूट आहे हा. कॉटनमध्ये आहे ना हा? आणि हा कितीला येणार?
हे तुम्हाला 750ला पडणार. कुर्ती, पॅन्ट आणि दुपट्टा तिन्ही येणार तुम्हाला, एकदम बेस्ट क्वालिटीचे येणार आहे.
750 रुपयाला.
आणि याच्यामध्ये 850चे पण आपल्याकडे,
वो दो रहने दो ना भाई.
किती वाले ते?
850 वाले पण आहे.
अच्छा, 850 वाले आता.
हा, 850, जे बाहेर तुम्हाला 1100 1200च्या खाली नाही मिळणार. प्युअर डिझायनर कॅटलॉग मध्ये, ब्रँड मध्ये आहे सगळं.
हे बघा, सुंदर आहे.
हे सगळे डिझाईन्स मध्ये बघा. आणि मी तुम्हाला आता एक कुर्ती पॅन्ट मध्ये मोठी साईज आहे, ज्यांना बिग साईज भेटत नाही त्यांना हे तुम्हाला 850ला पडणार.
काय प्राइस बोलली याची तुम्ही? 850 रुपये नाही?
ज्यांना बिग साईज भेटत नाहीये त्यांच्यासाठी पण आपल्याकडे आहे 5XL पर्यंतचे.
हां.
हे बघा,
अच्छा, हे बघा, हे 5XL पर्यंत आहे.
बिग साईज आहे, फुल इलास्टिक.
कुर्ती पॅन्ट आहे ना?
हा, आपला पॅन्ट पण लूज येणार.
मग याची काय प्राइस असणार?
हे तुम्हाला 650ला कुर्ती पॅन्ट मिळणार बिग साईज मध्ये.
अच्छा, बिग साईजमध्ये बघा, 5XL आहे.
हे बघा,
साईज बघू शकता बघा.
फुल पॅन्टचे पण लुझिंग बघा, पॅन्टला पण पॉकेट येणार, इंटरलॉक येणार पुन्हा आपल्याकडे.
ठीक आहे.
पॅन्टला पण पॉकेट्स आहे आपले आणि फुल पॉकेट्स आहे, मोबाईल पण ठेवू शकतो आपण.
अच्छा,
हा, आणि याच्यामध्ये दुपट्टेवाले पण ठेवतो मी, मी तुम्हाला दुपट्टेवाले पण दाखवतो.
म्हणजे 5XL मध्ये दुपट्टेवाले पण आहे.
याच्यामध्ये दुपट्टेवाले पण भेटतात. हा, दुपट्टेवाले पण भेटतात आपल्याकडे. असे आपल्याकडे अनारकलीचे ड्रेस पण असतात. आणि हे पण बघा, दुपट्टेवाले मध्ये पण 5XL, 3XL, 4XL सगळे साईज आपल्याकडे. हे बघा. हे टॉप, हे बॉटम आणि प्युअर कॉटनचे दुपट्टे येणार आणि 2.25 मीटर पुन्हा येणार आपल्याकडे दुपट्टा.
हे बॉटम.
दुपट्टा शॉर्ट नाही आहे.
अच्छा, 2.25 मीटरचा आहे. ओके,
हा, दोन्हीकडे आपण घालू शकतो, बोथ साईड.
छान, सुंदर.
प्युअर कॉटन आणि मल कॉटन आहे बघा.
म्हणजे
कॉटन पण आपला फॅब्रिक बघा, एकदम सॉफ्ट आहे आणि फुल इंटरलॉक येणार.
हा सॉफ्ट कॉटन आहे.
आपली शिलाई स्टिचिंग मध्ये काय तुम्हाला प्रॉब्लेम्स नाही येणार, स्टिचिंग एकदम प्रॉपर येणार.
ओके,
तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी साईज पण मिळणार आपल्याकडे. सगळेच बल्कमध्ये तुम्हाला जेवढी क्वांटिटी पाहिजे तेवढी मिळणार. हे 4XL ची पण बघा, असं डिझायनर पण ठेवतो आपण कॅटलॉग्स मध्ये.
हा पण मस्त आहे, सुंदर.
हा खोलून दाखव.
ते सगळे 850ला, 850ला
हा हा खोलून दाखवा बरं यांना.
प्युअर कॉटन्स 850ला पडणार.
छान, 850 रुपयाला आहे बघा.
बांधणीचे प्युअर 4XL ची साईज आहे सर, 4XL ची साईज आहे.
हा किती आहे? हा जी 4XLची आहे ना ही?
हा, प्रॉपर येणार, 4XL proper येणार. तुम्हाला एक्सेल पाहिजे, डबल एक्सेल पाहिजे तरी भेटेल आपल्याकडे, सगळेच भेटणार साईज.
छान आहे. म्हणजे यांच्याकडे कुर्ती घ्या, शॉर्ट कुर्ती घ्या.
एल, एम सगळे साईज भेटणार. याच्यामध्ये एक अनारकलीचे पण आपल्याकडे स्टाईल असते. अनारकली हे बघा, मोठी साईज मध्ये आहे हे. 950 ला मोठी साईज भेटणार तुम्हाला, 950 फुल साईज आहे, बिग साईज मध्ये.
अरे बापरे, हे बघा अनारकली आहे. हे बघा, 950 रुपयाला.
आणि याच्यामध्ये आपल्याकडे छोटी साईज पण मिळणार, एम साईज.
ही किती साईज आहे ही?
हे 5XL ची साईज दाखवली मी तुम्हाला, 950ला.
5XL 950 रुपयाला अनारकली.
हा अनारकली. आणि M to double XL घेतलं तर 850ला आपल्याकडे, double XL.
अच्छा, M to double XL 850 रुपयाला, म्हणजे 100 रुपये कमी.
हा, 850ला, 850, 100 रुपये कमी. साईजचा डिफरन्स लागते, त्याला कपडा जास्ती लागतो त्यासाठी. हे पण याच्यामध्ये पण दुपट्टा येणार, पॅन्ट येणार आणि टॉप येणार, तिन्ही येणार याच्यामध्ये.
बरोबर.
कॉटन आहे का तुमचं?
प्युअर 100% कॉटन, जयपुरी कॉटन.
हा कॉटन आहे, जयपुरी कॉटन आहे ना.
याच्यामध्ये फॅब्रिकमध्ये काहीच प्रॉब्लेम नाही येणार तुम्हाला. आलिया कट पाहिजे तर आलिया कट पण तुम्हाला 850 रुपयाला मिळणार.
आता ट्रेंडिंगला आहे ना आलिया कट.
आल्याकडे दाखवा ना.
हा, आता ट्रेंडिंग मध्ये आलिया कट आहे.
हा डबल एक्सेल आहे, 850ला आहे ना.
हा डबल एक्सेल 850ला. हे बघा, हे डबल एक्सेल 850ला. हे कुर्ती, हे पॅन्ट आणि हे दुपट्टा आपल्याकडे आलिया कटचे.
हा दुपट्टा.
मरून कलर नाही
मरून कलर आहे, हे मरून कलरच आहे दादा.
ना
हा मरूनच आहे हो.
आता हे कॅमेरावर तुम्ही घेतला ना तर तुम्हाला सेमच दिसेल, ते मरूनच कलर आहे दादा. हे बघा, हे ब्लू कलर,
हा ब्ल्यू कलर डबल एक्सेल.
आपण कॉटन आहे.
हे ब्लॅक कॉटन.
सगळं कॉटन आहे.
कॉटन आपल्याकडे सगळे प्रॉपर कॉटनच मिळणार तुम्हाला. आणि आपल्याकडे एक नायरा कटचे पण आपल्याकडे आलेले आहे. नायरा कट पण दाखवतो, जे लेटेस्ट ट्रेंड मध्ये चाललंय. हे प्युअर कॉटन आहे नायरा कट सगळे तुम्हाला प्युअर 100%.
अच्छा, आपण थ्री पीस सूट आहे ना नायरा कट?
हा 3 पीस आहे, 1000 रुपीजला 3 पीस येणार प्युअर.
अच्छा, हा 1000ला आहे काय?
हा प्युअर, एकदम प्युअर कॉटन मध्ये.
हा दाखवा बरं एक मिनिट.
हा एक्सेल साईज मध्ये आपल्याकडे याच्यामध्ये पण तुम्हाला 3XL पर्यंत मिळेल.
हा एक्सेल साईज आहे ही.
नायरा कट मध्ये 3XL पर्यंत मिळणार.
अच्छा, नायरा कटमध्ये 3XL पर्यंत आहे.
फुल नायरा कट असे इकडून कट असतात ते ओपन. आणि हे बघा, हे पॅन्ट आणि हे दुपट्टा तिन्ही आहे आपल्याकडे.
दुपट्टा. हा पण थ्री पीस सूट आहे, 1000 रुपयाला आहे.
हा 1000 रुपयाला तुम्हाला 3 पीस मिळणार. याच्यामध्ये सगळे कॅटलॉग पीस मिळणार आहे.
कलर सगळेच छान आहेत.
हा, सगळे मिळणार.
हा कलर मस्त आहे.
आपल्याकडे एक स्पेशल ऑफर मध्ये पण मिळतात फिडिंग कुर्ती, जे कुठेच नाही भेटत ते आपल्याकडे फिडिंग कुर्तीज पण भेटते. हे बघा, फिडिंग कुर्ती पण आहे आपल्याकडे.
अच्छा, फिडिंग कुर्ती पण आहे.
तुम्हाला फिडिंग कुर्ती फ्रॉक स्टाईल मध्ये पण भेटणार. हे बघा, अशी चेनवाली कुर्ती येणार, दोन्हीकडे चेन येणार, फिडिंगची कुर्ती. जे प्रेग्नन्स लेडी असतात, ज्यांना लहान मुलांना बाळांना दूध पाजासाठी पाहिजे ते हे फिडिंग कुर्तीच घेतात.
हा. याची काय प्राइस आहे?
हे तुम्हाला 650ला पडणार फ्रॉकवाली, आणि कटवाली घेतली तर 550ला पडणार.
अच्छा, 100चा त्याच्यात पण फरक आहे.
100 रुपयाचा डिफरन्स येणार. हे बघा, कटवाली पण मी तुम्हाला साईज दाखवतो.
ओके. हा कटवाली दाखवा.
याच्यामध्ये मी तुम्हाला ना 3XL पर्यंत साईज देऊ शकतो. M to 3XL आपल्याकडे 3XL पर्यंत साईज आहे, पण एकदम फ्री साईज आपली.
अच्छा, म्हणजे फिडिंगमध्ये 3XL पर्यंत आहे तुमच्याकडे.
हे बघा, इकडे पण चेन आहे, साईडला पण इकडून आपण ओपन करू शकतो चेन आहे. बघा, असं दूध पाजासाठी हे चेन आहे आपली, गाऊन सारखं आहे, पण हे कसं कुर्ती बाहेर पण घालू शकते.
अच्छा, गाऊन सारखंच झालं. कुर्ती आहे, हा बाहेर पण घालू शकतो.
हा एकदम सॉफ्ट फॅब्रिक मध्ये, कॉटन सॉफ्ट फॅब्रिक आहे आपला. आणि हे प्युअर काता कॉटन आहे आपला.
छान. अच्छा, हा काता कॉटन आहे का?
हा दोन्ही मध्ये फुल व्हेरायटीज मिळणार तुम्हाला. आता कसं आहे, खूप व्हेरायटी आहे, आपण व्हिडिओ एकदम लांब होऊन जाणार, संपणार नाही रात्रीपर्यंत.
बरोबर हो. बेडशीट पण आहे तुमच्याकडे.
बेडशीट पण आहे, मी बेडशीट पण दाखवतो तुम्हाला. काय की व्हेरायटीज भरपूर आहे, अगर शॉपमध्ये व्हिजिट करून आले तर खूप बरं पडेल.
नक्की.
हे बघा, हे सिंगल बेड आहे.
हे सिंगल बेड आहे ना?
हा 2 बेडशीट 2 पिलो कव्हरचे सेट पण असतात आणि सिंगल बेडशीटचे एक बेडशीट आणि 2 पिलो कव्हरचे पण सेट आहे आपल्याकडे.
कितीला आहे?
हे तुम्हाला 2 बेडशीट 2 पिलो कव्हर 550ला पडणार, 550ला.
अच्छा, 550 रुपयाला.
आणि डबल बेड पण आहे, डबल बेड पण मी तुम्हाला दाखवतो. डबल बेड पण तुम्हाला एक बेडशीट 2 पिलो कव्हर 550ला मिळणार. प्युअर कॉटन आहे आपले, प्युअर जयपुरी कॉटन आहे.
अच्छा, हे कितीला आहे?
हे 550ला पडणार.
550 रुपयाला आहे पण.
हा क्वीन साईज बेड पर्यंत येणार, क्वीन साईज पर्यंत.
अच्छा, आणि याच्यामध्ये
आणि किंग साईज पाहिजे तर किंग साईजची पण साईज मिळणार तुम्हाला, ते 750ला पडणार.
ओके, किंग साईज किंग साईज 750 रुपयाला.
हा आणि आपल्याकडे 450 पासून डबल बेड स्टार्ट आहे आणि सिंगल बेड 200 पासून स्टार्ट आहे.
अरे वा, सुंदर.
आणि आपल्याकडे असे हा कॉड सेट पण आहे.
आणि कॉडसेट पण आहे ना तुमच्याकडे?
कॉड सेट मी बाहेर दाखवतो तुम्हाला. हे आपले दोहर पण आहे, रजाई.
अच्छा, हो, रजाई.
हे रजाई पण खूप चालते आपल्याकडे. रजाई पण तुम्हाला म्हणजे कुठे दिसणार नाही अशी रजाई आपली 2 in 1 रजाई आहे. बोथ साईड यूज करू शकते तुम्ही. हे बघा, हे 550ला. हे बघा असं, हा 550ला सिंगल.
550 रुपयाला.
हे बॅक साईडला असं आहे आणि फ्रंट साईडला तुम्ही दोन्ही बोथ साईड यूज करू शकते. इकडे पण यूज करू शकते, इकडे पण यूज करू शकते. आणि एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे, तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये पण घेऊन जाऊ शकते, असं बॅगमध्ये टाकून पण घेऊन जाऊ शकता.
हो,
गिफ्ट द्यायला, भाऊबीजला, याच्यासाठी पण खूप घेऊन जातात.
छान कलेक्शन आहे. बरोबर.
आणि लग्नाला पण हे खूप म्हणजे गिफ्टला पण घेऊन जातात.
ही कशी सिंगल आहे ना ही?
सिंगल आहे आणि याच्यामध्ये डबल पण भेटणार आपल्याकडे, 900 रुपयाला भेटणार, 900 रुपयाला भेटणार.
सिंगल. अच्छा, डबल 900 रुपयाला आहे.
आता मी तुम्हाला कॉड सेट दाखवतो, या बाहेर कॉड सेट पण दाखवतो.
हा,
आता बघा, हे कॉड सेट आहे आपल्याकडे. हे बघा, हे प्युअर कॉड सेट कॉटन मध्ये पण आहे आणि आपल्याकडे सिल्क मध्ये पण मिळणार. कॉड सेट मध्ये हे बघा, पॅन्ट आणि असं येतं कॉड सेट, हे कॉटनचे येणार कॉटन मध्ये.
अच्छा, कॉटनमध्ये आहे ना हे?
हा, ही अशी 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 डिझाईन असते आपल्याकडे.
अच्छा, हा बघा, कॅटलॉग आहे ना.
प्रत्येक वस्तूमध्ये कॅटलॉग पण भेटणार तुम्हाला.
काय प्राइस आहे याची कॉट सेटची?
असे बघा, असेच येतात. हे तुम्हाला कॉड सेट कॉटनचे 650ला पडणार, 650ला.
अच्छा, 650 रुपयाला.
आपल्याकडे सगळे होलसेल प्राइस मध्ये मिळणार. जे बाहेर तुम्हाला 1000-1100च्या खाली नाही मिळणार, ते आपल्याकडे 650ला मिळणार. हा, 650ला मिळणार.
650ला आहे ना. आणि सिंगल सिंगल पीस पण घेऊन जाऊ शकतो याच रेटमध्ये 650ला.
सिंगल पीस पण घेऊ शकतो तुम्ही. हा, तेच रेटमध्ये घेऊ. आम्ही बल्कमध्ये पण तेच रेटमध्ये देतो, पण बल्कसाठी अजून जास्ती क्वांटिटी घेतली तर तुम्ही फोन करा, मी जे असेल ते रेट तुम्हाला सांगणार फोनवर.
छान, सुंदर.
आणि तुम्हाला काय व्हिडिओ कॉलवर बघायचे तर बघू शकते. हे शॉर्ट कुर्ती आहे दादा, सगळे शॉर्ट कुर्ती फ्रॉक स्टाईल मध्ये, सगळेवर पिक्चर्स दिलेले तुम्हाला. ते जीन्सवर घालतात ते शॉर्ट कुर्ती. याच्यामध्ये तुम्हाला सिल्क मध्ये पण आहे आपल्याकडे. हे सिल्क फॅब्रिक आहे.
अच्छा, हा सिल्कमध्ये आहे ना?
हा, हे मसलिन सिल्क बोलते याला.
ओके.
मसलिन सिल्क मध्ये हे टॉप आहे आणि हे पॅन्ट आहे याला.
हा कितीला आहे मसलिन सिल्क?
हे तुम्हाला मसलिन सिल्क 800ला पडणार, 800 रुपयाला सेट आहे.
अच्छा, 800 रुपयाला मसलिन सिल्क. ओके.
हे सगळे तुम्हाला वस्तू भेटणार आपल्याकडे.
अच्छा, लॉंग कुर्ती.
आणि नाईट सूट्स पण आहे, लॉंग कुर्तीज पण आहे, मी ते पण दाखवतो. हे लॉंग कुर्तीज पण आहे, नाईट सूट्स पण आपल्याकडे भेटेल. मी तुम्हाला एक सॅम्पल दाखवतो.
अच्छा, नाईट सूट कितीला आहे हा?
हे 650ला पडणार. हा, 650.
650 रुपयाला.
टी शर्ट आणि पॅन्ट दोन्ही मिळणार. आणि लॉंग कुर्ती आपल्याकडे प्युअर कॉटन मध्ये पण आहे आणि तुम्हाला कातामध्ये पण भेटणार, तुम्हाला दोन्ही मध्ये भेटणार तुम्हाला. हे बघा, प्युअर कॅम्ब्रिक कॉटन घेतली ना, हे तुम्हाला बघा असं मिळणार. 550 पासून स्टार्ट आहे याच्यामध्ये कुर्ती.
अच्छा, 550 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
550ला प्युअर कॉटन आहे, पर एकदम म्हणजे मिक्स साईज नाही येणार याच्यामध्ये.
प्युअर कॉटन ना ही? ह्याच्यामध्ये साईज किती लॉंग कुर्तीमध्ये?
याच्यामध्ये 5XL पर्यंत आहे साईज.
अच्छा, 5XL पर्यंत.
हा, याच्यामध्ये दुसरे एक थोडी मीडियम क्वालिटी पण असते, ते 350ला येणार अशी. हे बघा, अशी 350ला येणार हे सगळे. आणि आपल्याकडे 350ला, 350 पासून स्टार्ट आहे आपल्याकडे मीडियम क्वालिटी पण.
अच्छा, ही 350 रुपयाला आहे का ही? स्टार्टिंग प्राइस आहे ना?
आणि काता कॉटन पण आपण घेतला नाही, हे 550ला भेटेल.
अच्छा, ही काता कॉटन आहे.
हा, काता कॉटन, याची फॅब्रिकची क्वालिटी खूप चांगली असते आणि कॅम्ब्रिकची क्वालिटी पण चांगली असते. याचे कलर बिलर जात नाही आणि तुम्ही वॉशिंग मशीन मध्ये पण यूज करू शकते.
ते म्हणजे होम वॉश करू शकतो आपण.
होम वॉश आहे, होम वॉश, ड्राय क्लीन करायची काहीच गरज नाही आहे.
अच्छा, कितीला बोलले कातामध्ये?
हे 550, दोन्ही 550.
550 रुपयाला.
आणि आपले पॉकेट्स पण येणार कुर्तीला.
अच्छा, दोन. ओके.
कुर्तीला आपले साईड पॉकेट्स पण असतात आणि पूर्ण इंटरलॉक येणार.
आणि इंटरलॉक पण याला.
शिलाईमध्ये तुम्हाला काय स्टिचिंग मध्ये काहीच कंप्लेंट नाही येणार, कंप्लेंट्सचा काय प्रॉब्लेम नाही येणार.
अच्छा, काहीच. ओके.
तुम्हाला एक मोठी साईज पण दाखवतो, मोठी साईज पण आहे आपल्याकडे 650, 700, 6XL पर्यंत आपल्याकडे.
अच्छा, कुर्तीमध्ये हा. अच्छा, कुर्ती लॉंग कुर्तीमध्ये 6XL पर्यंत आहे.
long kurti आहे 6 XL पर्यंत.
अच्छा, ही कितीला आहे?
हे तुम्हाला 650, 700 पर्यंत भेटेल हा, 700 पर्यंत.
अच्छा, 650, 700 पर्यंत.
आणि कलमकारीमध्ये ए लाईन कुर्ती पण आहे, हे पण आपल्याकडे तुम्हाला 6XL पर्यंत भेटेल अशी.
ए लाईन मध्ये.
ओके.
हे 650ची येणार.
ही 650ला आहे कलमकारीमध्ये.
हा, M to XXL. आणि मोठी साईज घेतली तर 50 रुपयाचा डिफरन्स, 700ला पडणार तुम्हाला.
ओके, म्हणजे M to XXL पर्यंत एकच प्राइस राहणार.
एकच प्राइस आहे. आणि 3, 4, 5 ची जे असते ना, ते साईज वाढून जातं पैसे, 50-100 जे वाढणार ते साईज डिफरन्स वाढणार.
ती किती? म्हणजे 50 रुपये वाढतात मग. हां, अच्छा, बरोबर, साईजचे डिफरन्स.
आपल्याकडे खूप व्हरायटीज आहे, तुम्ही एक वेळ व्हिजिट करा, आम्हाला पण चांगला वाटेल.
छान, नक्की नक्की. आणि दादा, नंबर मला काय तुमचा, म्हणजे व्हिडिओ कॉलचा नंबर कोणता असेल?
ओके, हा नंबर माझा व्हिडिओ कॉलचा नंबर आहे 8355918324.
ओके, आणि ऑर्डरचा नंबर काय वेगळा का हाच आहे?
ऑर्डरचा नंबर नाही, हेच नंबर आहे माझा.
हाच नंबर आहे ना?
माझा पर्सनल नंबरवर मला फोन करा, मी तुम्हाला जसं असेल सगळं तसं मी तुम्हाला करून देईल. तुम्हाला मी तुम्हाला Message पण करणार आणि मी तुम्हाला व्हिडिओ कॉल पाहिजे तर व्हिडिओ कॉल पण करू शकतो, तुम्ही जसं बोलणार तसं.
चल, thank you. आणि म्हणजे फोटोही तू म्हणजे काय जे असतं ते फोटोही पाठवतो.
हा, फोटोज पण पाठवतो मी, फोटोज पण पाठवतो.
ओके,
आणि ऑनलाईन पाहिजे तर ऑनलाईन पण, तुम्ही साईज सांगायला पाहिजे, तुम्हाला साईज कोणती होते तुम्हाला ते हिशोबाने आम्ही सांगतो.
छान, मस्त दुकान आहे. नक्की तुम्ही इकडे व्हिजिट करा. म्हणजे तुम्हाला ना इकडे ना सगळ्या प्रकारचे मिळतील, शॉर्ट कुर्ती, लॉंग कुर्ती, म्हणजे 5XL पर्यंत. हे बघा. अरे दादा, इकतमध्ये आहे ना ही कुर्ती?
हा, इकत आहे दादा, इकत प्युअर कॉटन इकत इकतची पण 650ला पडणार दादा.
इकतमध्ये ना? काय प्राइस आहे इकतची या?
प्युअर, हा प्युअर इकत आहे आपल्याकडे.
650 रुपयाला. अच्छा, प्युअर इकत आहे ना हे?
हा, प्युअर इकत आहे. हे हँड प्रिंट असते, सगळे ब्लॉक प्रिंट असते.
ओके. आणि या
हे फ्रॉक स्टाईल पण आहे, हे आपण हे नाही दाखवू शकला, व्हिडिओ खूप लांब झालाय त्यासाठी. हे फ्रॉक स्टाईल पण आता गरमीमध्ये खूप चालते. आता कॉटनची 650ला आहे फ्रॉक, प्युअर जयपुरी. हा, प्युअर जयपुरी.
650 रुपयाला. ह्याच्यामध्ये साईज किती आहे?
साईज मध्ये M to XXL येते.
अच्छा, M to XXL मध्ये.
हा,
आणि तुझ्याकडे असं म्हणजे त्रिपोत गाऊन पण मिळतात का?
3/4 गाऊन पण आहे, 3/4 गाऊन पण आहे.
अच्छा
हा ना, वन पीस गाऊन आहे, 3/4 गाऊन आहे. हे बघा, असं असं 3/4 गाऊन पण आहे, वन पीस टी शर्ट्स पण आहे, असे पण तुम्हाला सगळेच भेटेल आपल्याला.
अच्छा, याची काय प्राइस आहे?
हे तुम्हाला 400ला पण.
400 रुपयाला. कारण की आता जास्त त्रिपोत गाऊन पण जास्त चालतात ना.
ते हाफ 3/4 गाऊन पण आहे ना, हे बघा, हे 3/4 गाऊन बोलते याला.
हा,
त्याच्यामध्ये तुम्हाला हे अल्पाईन मध्ये घेतले तर 400ची आहे आणि कॉटन मध्ये घेतले तर 300 आहे.
अच्छा, ओके. अल्फाईन मध्ये 400ला आहे आणि कॉटन मध्ये 300ला.
हा, 300.
हा अल्फाईन मध्ये.
असे कॉटन मध्ये पण भेटतात हाफ गाऊन, ते तुम्हाला 300 रुपयाला भेटेल. असे 300 रुपयाला भेटेल हाफ गाऊन बोलतात, असे हाफ गाऊन.
हा बघा, हा कॉटन मध्ये हा 300 रुपयाला आहे. ह्याच्यामध्ये पण साईज आहेत.
साईज मिळते ना याच्यामध्ये पण तुम्हाला जशी पाहिजे तशी, एक्सेल, डबल एक्सेल जशी पाहिजे तशी मिळेल. आपल्याकडे सगळेच अवेलेबल आहे, साईज मध्ये पण अवेलेबल आहे.
अच्छा,
पेटीकोट्स पण आपल्याकडे होलसेल रेटमध्ये भेटते.
ओके, पेटीकोट पण आहेत.
पेटीकोट पण आहे कॉटनचे, प्युअर पेटीकोट तुम्हाला 130 रुपीजला, पूर्ण इंटरलॉक सकट 130 रुपयाला.
काय बोलतात? 130 रुपयाला पेटीकोट.
माझ्याकडे दिवसाचे 100, 150, 200 पीसचे बुकिंगच असते दरवेळी, प्रत्येक कलर मिळणार 130 रुपयाला, 130 होलसेलच्या रेट पण मिळणार.
म्हणजे सिंगल पीस पण 130 रुपयाला आणि होलसेलचा रेट म्हणजे क्वांटिटी जास्त घेतली तर थोडा रेट कमी होईल.
क्वांटिटी असेल तर हा रेट तुम्ही मला फोन करा, मी तुम्हाला सांगू काय कसं काय आहे ते रेट मी तुम्हाला सांगू.
अच्छा, आणि लेगीज पण आहेत का?
लेगिन्स पण आहे आपल्याकडे. लेगिन्स तुम्हाला 250 रुपयापासून आहे, लायरा सारखे आहे, लायरा नाहीये पण लायरा सारखं आहे.
अच्छा, हा एक दाखवा मला.
तुम्हाला दाखवतो मी तुम्हाला एक क्वालिटी, एक मी दाखवतो तुम्हाला लेगिन्सची क्वालिटी दाखवतो.
हे बघा, अशी लेगिन्सची क्वालिटी पण असते आपल्याकडे. फुल स्ट्रेचेबल येणार. याच्यामध्ये जम्बो पर्यंत येणार. जम्बोला 3XL आहे, M to XXL एकच साईज
अच्छा,
कलर अच्छा है।
असते ते.
ओके.
फ्री साईज असते ते तुम्ही.
सेम प्राइस याची 250.
Same price, same same price. जम्बोचे 25 रुपये वाढेल.
अच्छा, जम्बोचे 25 रुपये वाढतात.
एक ही डिजाइन
आणि आता तुम्हाला
किती बोलले?
अच्छा,
650 का 750?
मी तुम्हाला पॅन्ट पण दाखवतो. माझ्याकडे पॅन्ट्स पण असते, कॉटनचे इम्पोर्टेड पॅन्ट पण असते.
950 नायरा कट
हे बघा, हे 5XL चे पॅन्ट आहे. 5XL पर्यंत आहे, M to 5XL पर्यंत पॅन्ट असते.
कॉटन पॅन्ट आहे ना ही?
कॉटन पॅन्ट स्ट्रेचेबल, हे बघा, फुल स्ट्रेचेबल. हे 5XL चे पॅन्ट आहे.
उसमें एक ये भी
हे तुम्हाला 400ला पडेल,
निळा आहे त्याच्यात?
400 रुपयाला.
400 रुपयाला.
निळा आहे.
पॉकेट सकट आहे.
पॉकेट आहेत का याला?
हा पॉकेट आहे.
दोन्ही बाजूला आहे.
एक
हा, हे तुम्ही शॉर्ट कुर्तीवर पण घालू शकते आणि लॉंग कुर्तीवर पण घालू शकते.
अच्छा,
दोन्हीवर यूज होते आणि प्युअर कॉटन आहे आपला.
नायरा हाँ, तो नायरा कट
फुल स्ट्रेचेबल आहे
प्युअर कॉटन आहे ना.
ऐसा ही आता है,
बघा.
हा हा, तसंच
आणि याच्यामध्ये तुम्हाला छोटी साईज पण दाखवतो, ते 350ला पडेल.
ऐसा ही नायरा के बाद यहाँ
अच्छा, छोटी साईज आहे 350 रुपयाला.
350. हे मोठी साईज आहे. 3 आणि 5ची साईज 50 रुपये वाढेल.
होता है।
ओके.
हे छोटी साईज, जे बारीक असतं त्यांच्यासाठी हे साईज आहे.
हम्म हम्म हम्म. छान आहे, मस्त.
350ला प्युअर कॉटन आहे.
350ला.
सगळ्याला पॉकेट येणार आपला.
सगळ्यांना पॉकेट आहेत ना?
पॉकेट तर पहिलेच पाहिजे मोबाईल ठेवायला.
बरोबर. हो, आता पॉकेटची तर खूप गरज आहे.
<laughs> ओके.
मला पण पॉकेट येणार आहे का?
छान.
हाँ, पॉकेट आएगा, पॉकेट
हे सगळ्या वस्तू आहे आपली, सगळे बघून घ्या.
चला, thank you दादा.
आणि ते तिथे पण आहे काय?
सगळ्याच प्रकारचे यांच्याकडे आहे.
इसमें तो कोई
हे बघा, बेडशीट पण बघा यांच्याकडे क्वांटिटी आणि कलर पॅटर्न पण खूप आहेत बेडशीटमध्ये.
आप खाली ले जाओ, यूज करो, फिर मालूम पड़ेगा।
आणि तिथे पण व्हिडिओ काढतो का?
प्योर कॉटन
छान.
आता आपल्याकडे आहे ते पण आपल्यासाठी नशीब चांगला आहे.
तर ताई,
चला या,
अहो वाशी
हो ताई, थोडं बोलू शकता, कसं वाटलं तुम्हाला हे दुकान?
आपल्याकडे भेटला.
खूप छान, खूप छान.
कलेक्शन कसं वाटलं आणि प्राईजमध्ये?
प्राइस मध्ये पण
प्राइस पण छान आहे, कारण इतर दुकानं आहेत ना, मोठी मोठी आहेत शोरूम वगैरे, पण त्याच्यामध्ये फार महाग वगैरे सगळेच कपडे.
छान. बरोबर
तर मला हे आवडलं.
बरोबर.
आता हे म्हणून मला घाई होती पण मी थांबले, कारण ऊन पण आहे बाहेर आणि म्हटलं बघून घ्यावं आता कारण खास मला बघताना मी एवढं काढलं असतं तर मग ते म्हणाले असते, अरे तुम्ही काय एक घेतलं, एकच घेतलं आणि एवढं बघितलं, म्हणून मग मी
हम्म, हम्म. नाही, मला पण दुकान खूप आवडलं आणि कलेक्शन पण खूप छान आहे यांच्याकडे. <laughs> बरोबर बरोबर.
अम्ब्रेला
थांबले.
हा, नाही, छान.
म्हटलं थांबूया, मला जेवण करायचंय, सकाळचं आहे थोडं नाश्ता.
ठाण्यामध्ये तुम्ही राहतात?
अगर ये चाहिए तो
हो, ठाण्यामध्ये.
अच्छा.
पण मी तुमचे सगळे व्हिडिओ बघते
1300, नहीं तो आप दूसरे से ले भरवा दो।
अरे वा, thank you.
आणि आता जरा लग्न विग्न होतं ना 2
हाँ,
बरोबर, हो
तारखेपर्यंत,
तो ये आपके ऊपर है,
हो,
तर मला बघायला नाही मिळाले.
लेकिन ये तो परफेक्ट है, ये यहाँ से आएगा।
आता मी वेळ काढून काढून सगळे बघणार.
नक्की. आता हा अपलोड होईल संध्याकाळी, मग बघा नक्की तुम्ही.
दादा, तुम्हाला अशी पाहिजे ना तुम्ही शिलाई
तर चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने.
असं असं.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
हा, ते दादा बरोबर आहे. आता आल्याच्या नंतर नायरा आले तर नायरा.
Bye bye.